नमस्कार मंडळी, हे बघा मस्त असं मडक्यामध्ये एकदम मधुर असं दही आपण घरच्या घरी एकदम झटपट पावसाळ्यातसुद्धा बनवू शकतो. आपण बाहेरून विकत आणतो ते सुद्धा असं घट्ट असतं, तसंच आपण घट्टसर दही एकदम घरी सोप्या पद्धतीत बनवूयात, ते पण मडक्यामध्ये. चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. दही बनवण्यासाठी इथे एक पातेलं घेतले, गॅसवर ठेवल्यावर त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पातेल्यात पाणी का बरं टाकायचं, तर दूध टाकल्यानंतर ते तळाला चिटकू नये म्हणून आपण हे पाणी टाकायचं असतं. त्यानंतर मी इथे म्हशीचं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. शक्यतो दही करताना घट्टसर दूध घ्यायचं असतं, त्याने दही एकदम छान बनतं. तर बघा दुधाला उकळी आल्यानंतर ते उतू जातं, तर थोडंसं चमच्याने हलवून द्यायचं आणि जी साय येते ना ती पण त्या दुधामध्ये मिक्स करून द्यायची. आणि 1 2 3 मिनटं किंवा 5 मिनटं आपल्याला हे असं उकळू द्यायचे. म्हणजे आपण जे पातेल्यामध्ये खाली पाणी टाकलेलं होतं ते किंवा दुधामध्ये जर पाणी असेल थोडंसं तर ते वाफेच्या रूपाने निघून जातं. बघा अशा वाफेच्या रूपाने निघतं, म्हणून एक 5 मिनटं आपल्याला हे दूध छान उकळू द्यायचे आणि त्यावर साय वगैरे येऊ द्यायची नाही, म्हणजे मग दूध एकदम घट्टसर राहतं. साय काढले की दूध आणखी पातळ होतं, त्यामुळे दुधावरची साय काढायची नाही. दूध थंड होतं आहे. दूध थंड झाले की इथे एक मी मडकं घेतलं आहे, तर तुम्ही लाल कलरचं काळ्या कलरचं तुमच्याकडे असेल ते घेऊ शकता. तर ह्या मडक्यामध्ये सुद्धा खूप छान दही लागतं. तर यामध्ये मी आता हे सर्व दूध ओतून घेणार आहे. तर बघा हे अर्धा लिटरचं मडकं आहे, तर आपल्याला बोटाला सोसवेल किंवा कोमट म्हणतो ना आपण त्या प्रमाणात दूध पाहिजे. जास्त गरम पण नको आहे आणि जास्त थंड पण नको आहे. जास्त गरम जर असेल तर ते जास्त पाणी सोडेल आणि थंड जर असेल तर दही व्यवस्थित लागणार नाही. तर ह्या चमच्याने मी 2 चम्मच घट्टसरच दही आपल्याला दही घ्यायचे विरजनासाठी आणि ते या दुधामध्ये घालून एक 2 ते 3 मिनटं असं हलवून द्यायचे. आपण जे विरजण लावतो ते सुद्धा जास्त आंबट नको आहे, त्यामुळे आपल्याला एकदम मधुर असं दही मिळेल. तर आता यावर एक कॉटनचा रुमाल अशी घडी करून ठेवायचा आणि वरून झाकण ठेवायचं आणि हे रात्रभर आपण असं उबदार ठिकाणी ठेवायचं. तर बघा रात्रभर झाल्यानंतर आपण सकाळी बघूया, मस्त असं आपलं दही तयार झालेलं आहे. हिवाळ्यातसुद्धा एकदम पटकन असं दही लागतं. हा कपडा ठेवल्यामुळे काय होतं, साईडने आपलं झाकणाच्या आणि मडक्याच्या मध्ये जी फट असते ना त्यातून हवा जात नाही आणि त्याने ऊब भेटते आणि छान पटकन असं दही लागतं. तर बघा मस्त असं सुरीने सुद्धा कापता येईल असं मस्त मस्त घट्टसर दही झाले, एकदम केमिकल विरहित आणि एकदम घरच्या घरी मस्त असं दुधाचं आपण दही बनवू शकतो. अशा सोप्या पद्धतीने तुम्ही हे नक्की करून बघा. तुम्हाला दही कसं वाटलं नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.